नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आजचा हवामान अंदाज आपण सांगतोय. शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी राजा भाऊ उगले यांच्याकडनं एक मॅसेज कन्वे करण्यात आलेला आहे आणि त्या मॅसेज थ्रू एक आनंदाची बातमी सध्या शेतकऱ्यांसाठी मिळते आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर म्हणजे आज 13 आहे. खरं तर कालचा हा मेसेज आहे आणि कालच्या मेसेजनुसार आम्ही तुम्हाला ही बातमी सांगतोय. आज दिनांक 12 सप्टेंबर 2023 सांगितल्याप्रमाणे उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे BOB म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर विकसित झालेला आहे आणि 14 सप्टेंबरला अधिक ते मजबूत होऊन पुन्हा ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश मार्गे 16 तारखेपर्यंत maharashtra त दाखल होत आहे. त्यामुळे 16, 17, 18 आणि 19 या तारखांना सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर विदर्भ, मराठवाड्यात तसेच उत्तर व मध्य maharashtra, नाशिकसह मध्यम ते जोरदार पाऊस राहील असं सांगण्यात येत आहे. तर मंडळी, हा तो वादळ आहे जे आपल्याकडे येत आहे, मराठवाडा विदर्भाच्या दिशेनं येत आहे, छत्तीसगड मार्गे ते वादळ येत आहे आणि या सॅटेलाईटच्या इमेज थ्रू त्यांनी हा मेसेज कन्वे केलेला आहे. इकडे हे जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे L998च्या ठिकाणी बांगलादेशच्या खाली जे चक्रीवादळ तयार झालं आहे त्या चक्रीवादळामुळे आपल्याला 16, 17, 18 आणि 19 या तारखांना पाऊस चांगल्या पद्धतीनं येईल असं राजा भाऊ उगले, कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी आपल्याला हा मॅसेज कन्वे केलेला आहे. हा मॅसेज सध्या फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती खूप व्हायरल होतो आहे आणि त्याचीच ही बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी, पुढे देखील हवामान विभागाने काही अंदाज वर्तवलेला आहे जो आत्ताचा लेटेस्टचा आहे आणि मागील 3 दिवसांपासून झालेल्या जोरदार पावसानंतर राज्यभरात आता मान्सून थांबलेला आहे, पाऊस थांबलेला आहे. हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस सध्या होतोय, पण हवामान विभागाने अशी शक्यता आता वर्तवलेली आहे की विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इतर सर्व जिल्ह्यांमध्ये कोणताही इशारा सध्या नाही आहे, कारण 2-3 दिवस हा पाऊस थांबलेला आहे. त्यामुळे आज दक्षिण कोकण, गोवा, मराठवाडा, मध्य maharashtra या ठिकाणी तुरळक ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आमच्याकडेही संभाजीनगरमध्ये थोड्या वेळापूर्वी हलक्या सरी येऊन गेलेल्या आहेत आणि पुढील 2 दिवस म्हणजेच 12 आणि 13 सप्टेंबर रोजी संपूर्ण maharashtra राज्यात पावसाचा जोर कमी राहणार आहे आणि कोणत्याही जिल्ह्याला पावसाचा अलर्ट या 2 दिवसांमध्ये देण्यात आलेला नाही आहे. परंतु आज वाऱ्याचा वेग जर का आपण पाहिला तर तो 45 ते 55 प्रति तास असा आहे आणि अरबी समुद्राकडून पश्चिम भागात वाऱ्याचा वेग हा अधिक असण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तर मंडळी, हा चार्ट आहे आपल्यासमोर, हा मॅप आहे. या मॅपमध्ये येलो अलर्ट हा 11 तारखेचा हा मॅप आहे.
या 11 तारखेच्या मॅपमध्ये येलो अलर्ट हा विदर्भात आपल्याला बघायला मिळतोय. मराठवाड्यात आणि maharashtra त, उर्वरित maharashtra त तसा नाही आहे. तर राज्यात दमदार पावसाने आगमन केल्यानंतर पुढचे 2 ते 3 दिवस हलक्या सरींवरच शेतकऱ्यांना समाधान मानावं लागणार आहे असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर 14 ते 19 सप्टेंबर म्हणजे मंडळी मला वाटतं उद्या पोळा आहे. आज खांदेमळणीचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांकडे आणि उद्या पोळा आहे. पोळ्याच्या दिवसापासून ते 19 तारखेपर्यंत मध्य maharashtra सह मराठवाडा आणि बहुतांश राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता ही हवामान विभागाकडनं वर्तवली जाते आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे ते पाहूयात. आज विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर 15 सप्टेंबरपासून मौसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्याच्या चारही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. राज्यात शुक्रवारी म्हणजेच 15 सप्टेंबरपासून मोसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. राज्याच्या चारही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा विशेष जोर राहण्याची शक्यता हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. तर मंडळी, हवामान विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ अनुपम कश्यपी म्हणाले की उत्तर प्रदेशवर हवेच्या वरच्या स्तरात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे. बंगालच्या उपसागरातही वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे. बंगालच्या उपसागरात असणाऱ्या वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. राज्यात सध्या ढगाळ वातावरण कोणत्या कोणत्या भागात आहे आणि पावसाची कशी स्थिती आहे याबद्दल नकाशामध्ये आपण पाहिलेलंच आहे. आणि कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशच्या दिशेने पुढं सरकत आहे आणि तो सरकण्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. त्यामुळे 15 सप्टेंबरपासून स्पेशली विदर्भ आणि जो मराठवाडा तहानलेला आहे, मराठवाडा, मध्य maharashtra आणि कोकण या भागात पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात अन्य भागात विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. 15 सप्टेंबरपासून सुरू झालेला पाऊस हा 15, 16, 17, 18 3 ते 4 दिवस चालेल असं सांगण्यात येत आहे आणि राज्याच्या विविध भागात तो सुरू राहील असंही सांगण्यात येत आहे. त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल. तर मंडळी, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना, आता आम्ही पण शेतकरीच आहोत, त्यामुळे आम्हाला देखील ह्या पुढच्या 4च दिवसात पावसाची अपेक्षा आहे. या 4 दिवसात पाऊस पडला नाही तर परिस्थिती अत्यंत बिकट होऊन जाणार आहे. आमच्याकडे जी जनावरं आहेत, तुमच्याकडेही जनावरं असतीलच आणि त्या जनावरांना पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न हा maharashtra मध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. maharashtra दुष्काळाच्या उंबरठ्यात आहे, दुष्काळच आहे maharashtra त. मी तर जाहीरच करेल की दुष्काळच आहे maharashtra त. अत्यंत कमी स्वरूपाचा पाऊस आपल्या मराठवाड्यात झालेला आहे आणि इतक्या कमी स्वरूपाच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या समोर पूर्ण अख्खं वर्षभर त्यांची जनावरं आणि पिण्याच्या पाण्याचं मोठं संकट उभं राहणार आहे. मागच्या 1-2 वर्षांपूर्वी थोडा पाऊस बरा होता, त्यामुळे काही मंडळींनी फळबागांची लागवड केली, त्यामध्ये आम्ही पण आहोत आणि त्या अनुषंगाने काही पाण्याचे स्रोत निर्माण केले, परंतु ते स्रोत सगळे संपलेले आहेत आणि आता कुठल्याही पाण्याची उपलब्धता नाही आहे. पाऊस जर का ह्या 15, 16, 17 आणि 18 तारखेपर्यंत झाला नाही तर संपूर्ण वर्षभर हे प्रचंड हालाखीचे आपल्याला काढावे लागणार आहेत आणि दुष्काळाच्या खाईत आपण आहोत सध्या. या दुष्काळातून ह्या पुढच्या 4 दिवसात वरुणराजाने आम्हाला काढावं हीच वरुणराजाकडे आम्ही प्रार्थना करतोय. संपूर्ण maharashtra त आणि मराठवाड्यात, स्पेशली मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये, जालना, औरंगाबाद, संभाजीनगर अशा भागांमध्ये प्रचंड वाईट परिस्थिती सध्या पावसामुळे निर्माण झालेली आहे. मंडळी, तुम्ही देखील इच्छा अपेक्षा व्यक्त करा की यावेळेसही पाऊस येईल. मंडळी, आणखी एक कडकडून आणि पोटतिडकीने सांगावंसं वाटतं, पाऊस जसा तुम्हाला पडावासा वाटतो तसा आम्हालाही पडावासा वाटतो. ही माहिती आम्ही काही मनाने किंवा खोटी सांगत नाही आहेत. ज्या माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहेत, हवामान विभागाकडनं ज्या माहिती दिल्या जात आहेत त्याच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आम्ही करतोय. कृपया तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही सुचवा की आम्ही काय केलं पाहिजे, परंतु चुकीच्या कमेंट करणं खरंच योग्य नाही. धन्यवाद.